Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आरोग्य नागरी आंतरराष्ट्रीय महोत्सवाचे उद्घाटन आणि भव्य मानवी अवयवाची शोभायात्रा. सायंकाळी साडेचार वाजता भव्य मानवी अवयवाची शोभायात्रा डॉक्टर वैशंपायन वैद्यकीय महाविद्यालयापासून व्ही एम हॉस्टेलपर्यंत झाली. या मिरवणुकीमध्ये वैद्यकीय विद्यार्थी, शिक्षकवृंद सहभागी होते. मिरवणूक सायंकाळी सहा वाजता व्ही एम वसतिगृहाजवळ पोहोचली. आरोग्य नगरीचे उद्घाटन न्यायाधीश डॉक्टर शब्बीर अहमद आवटी यांच्या हस्ते झाले. उद्घाटनानंतरच्या संध्यासभेत I am एचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र कुटे, अश्विनी ग्रामीण वैद्यकीय कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर सुहास कुलकर्णी, प्रिसिजन कॅमशाफ्टचे संचालिका डॉक्टर सुहासिनी शहा, डॉक्टर ज्योती चिडगोपकर, डॉक्टर सुधीर देशमुख हजर होते. त्याचबरोबर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे इतर शिक्षकवृंद उपस्थित होते. याप्रसंगी सौरभ जाधव आणि खुशी पुरोहित यांनी सूत्रसंचालन केले. तुळशीच्या रोपट्याला पाणी देऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. डॉक्टर रवींद्र कुटे यांनी एका शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडून होणाऱ्या या भव्य कार्यक्रमाचे कौतुक केले. त्याचसोबत महाराष्ट्रातील वैद्यकीय महाविद्यालयाचा विश्वविक्रम होताना मिळालेला अभिमान व्यक्त केला.